श्री स्वामी समर्थ. वसंत पंचमी म्हणजे विद्येची आणि कलेची देवी सरस्वती मातेचा जन्मदिवस. वसंत पंचमीच्या दिवशी केलेले काही उपाय आई वडिलांच्या आशीर्वादासोबतच देवी सरस्वतीचा वरदहस्त मुलांच्या आयुष्यावर ठेवून जातात असं म्हणतात. या दिवशी घेतलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. शिवाय या दिवशी सरस्वती देवीची पूजा केल्यानं मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते आणि ज्ञानाचे आशीर्वादही मिळतात असेही म्हणतात. आपल्या मुलांसाठी या दिवशी काही खास उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते उपाय आहेत ज्या उपायांनी आपल्या मुलांच्या जीवनात यश, शांती आणि आनंद नक्कीच येऊ शकेल. बघूयात, पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2025मध्ये 2 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी साजरी केली जाईल. पंचमी तिथी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 सुरू होईल आणि 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:52 ही तिथी संपेल. म्हणून 2 फेब्रुवारीला संपूर्ण दिवस देवी सरस्वतीच्या पूजेसाठी शुभ मानला जाईल. विधीसाठी सर्वात अनुकूल वेळ या दिवशी सकाळी 7:09 ते दुपारी 12:35 दरम्यान असेल. माघ महिन्याच्या शेवटी आणि फाल्गुन महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचं आगमन होत असतं. वसंताचं स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी या उत्सवाचं नियोजन केलं असावं. वसंत ऋतू हा शिशिराची पानझडी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणारा आहे, वनराईला बहार देणारा आहे व वसंत ऋतू म्हणजे फिरता काळ, समस्त सृष्टीला कळवळणारा, तिला हसवणारा, रडवणारा, नटवणारा, कोरपणारा, चुकणारा आणि शेवटी तृप्त करणारा काळाचा अंश म्हणजे हा ऋतू. घरात जे जे नवीन येतं ते ते पहिल्यांदा देवघरातील देवापुढे ठेवून त्यांना हळद कुंकू लावायची अशी आपली संस्कृती आहे. तसेच शेतातून पिकलेले धान्य घरात आणले तर ते प्रथम देवापुढे ठेवून हळदी कुंकू लावून नंतरच वापरावं अशी आपली प्रथा आहे. पूर्वी घरोघरी शेती होती. शेतात आलेलं धान्य प्रथम देवाला अर्पण करण्याचा कुळाचार प्रत्येक घरात दिसून येतो.
शेतातून नवीन पिकाच्या ओंब्या आणून त्या देवघरात देवाला अर्पण करून मग नवान्न उपयोगासाठी आणायचं अशी प्रथा आहे. हा दिवस म्हणजे वसंत पंचमी. घरातील अन्नधान्य पुरून उरावं, सुखसमृद्धी टिकावी हा त्यामागचा उद्देश. या दिवशी कामदेव आणि त्याची पती रती यांचीही पूजा करतात. आपलं गृहस्थ जीवन सुखमय, आनंदी व्हावं या उद्देशानं हा उत्सव साजरा करतात. त्याचबरोबर विद्येची देवता माता सरस्वती हिचंही पूजन या दिवशी करतात. मुलांच्या जिभेवर मधानं दर्भाच्या साहाय्यानं एम शब्द काढून विद्येचा संस्कार केला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते, कारण हा दिवस ज्ञान, कला आणि बुद्धीचा वरदहस्त मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले उपाय मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता खूप फायदेशीर ठरतात असं म्हणतात. मग या दिवशी आईने मुलासाठी हे उपाय नक्की करून पाहावे, त्याचे फायदे तुम्हालाही अनुभवायला मिळेल. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी सरस्वतीचं पूजन करावं. मुलांसाठी देवी सरस्वतीसमोर पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी प्रार्थना करावी. याचबरोबर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं आणि देवीला पिवळ्या रंगाची मिठाई, फळं अर्पण करावी. पिवळा रंग सकारात्मकता आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. शिवाय या दिवशी पुस्तकांची पूजा करावी. मुलांच्या अभ्यासाच्या वह्या, पुस्तकं, पेन देवीसमोर ठेवावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. यानंतर देवी सरस्वती मातेच्या मंत्राचा जप करावा. ओम एम सरस्वती नमः या मंत्राचा 21 वेळा जप आपल्या मुलांसोबत करावा, ज्यामुळे मुलांची एकाग्रता आणि बुद्धीची वाढ होण्यास मदत मिळू शकेल. तसेच या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मुलांच्या नावे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पुस्तकं आणि कपडे दान करावे. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. तसेच अध्ययनासाठी वसंत पंचमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेलाय. ही योग्य वेळ मानली जाते. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना नवीन कौशल्य शिकवण्यास प्रवृत्त करावं आणि त्यांना त्याचं आवडतं शिक्षण सुधारण्यासही प्रोत्साहित करावं. शिवाय मुलांना या दिवशी गाणी, चित्रकला आणि नृत्य शिकायला प्रवृत्त करावं. ज्ञानवृद्धीसाठी प्रोत्साहन द्यावं. नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता त्यांच्यात निर्माण करावी. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करून घेतल्यानं ते हुशार होतात असंही म्हणतात. त्यांचा बौद्धिक विकास होतो असंही मानलं जातं. त्याचबरोबर वसंत पंचमीला लहान मुलांना प्रथम अन्नप्राशन करावयाचा विधी अर्थात उष्टावण करण्याची परंपराही आहे.
या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर मुलांना बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर एम, श्री किंवा ओम असं लिहावं किंवा तांदळाने भरलेल्या ताटात एम, श्री किंवा ओम या तीनमधून कोणतंही अक्षर लहान मुलांकडून त्यांच्या बोटानं लिहून घ्यावं. वसंत पंचमीला लहान मुलांकडून हा अक्षर अभ्यास करून घेतल्यानं मुलं हुशार होतात असं सांगितलं जातं. त्याचबरोबर या रंगाची पाटी आणि पेन याचं देखील पूजन करावं. या दिवशी सरस्वती स्वरूपात पेन आणि पुस्तकाचं देखील पूजन करावं. यावेळी सरस्वती मूलमंत्र श्रीं ह्रीं सरस्वती स्वाहा या मंत्राने देवीची आराधना करावी. अशा पद्धतीनं प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी पूजा करावी. याही व्यतिरिक्त उच्च शिक्षणात यश मिळवायचे इच्छुक असणाऱ्यांनी आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्राचं दान करावं. या उपायांनी मुलांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत मिळेल. शिवाय बुद्धीची वाढ होईल आणि शिक्षणाच्या मार्गावर यशस्वी वाटचाल होण्यास नक्कीच मदत मिळेल. तर या पवित्र पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा का केली जाते आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईने कोणते उपाय करावे याची सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर वसंत पंचमी हा ज्ञान, विद्या आणि बुद्धीचा विकास साधण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणून या उपायामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास, शिक्षणात प्रगती आणि जीवनात यश मिळवण्याचे मार्ग मोकळे होऊ शकतात. तर आपल्या मुलांसाठी या दिवशी हे उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नक्कीच नेऊ शकता. या दिवशी केलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरतात असं सांगितलं जातं. देवी सरस्वतीची कृपा तुमच्या मुलांवर कायम राहते. तर तुम्हाला ही उपाय आणि ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.